जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
प्रति पंढरपूर अशी प्रसिद्धी असलेले नंदवाळ येथे आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंगाच्या चरणी येणाऱ्या भक्तजनांसाठी खिचडी महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम पार पडला. विठ्ठल नामाच्या आधारावर भुकेलेल्या पोटांसाठी अन्नदान हीच खरी वारी, हीच खरी भक्ती. नंदवाळमध्ये आषाढी दिवशी विठुरायांच्या चरणी प्रार्थना की अशीच एकता आणि प्रेम कायम राहो. यावेळी तेजस्विनी पाटील, क्रांतिसिंह नाना पवार पाटील, गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, आबाजी राहुल, PN Patil साहेब, भोगावती सहकारी कारखान्याचे चेअरमन SA Patil, Bhogavati शिक्षण प्रसार चेअरमन दिगंबर मुळशिनी, बबन राणगे, BS Patil, Akshay Pawar Patil, Shivaji Karande, Sunil Kharade, Krishna Dhotre, Ashwini Dhotre, Pandurang Patil, Sandeep Patil, Abhijit Patil, कृष्णाच्या चाबूक प्रकाश मुगडे, दत्तात्रय मुळीक, संतोष पवलेकर व इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.